संततीच्या प्रॉब्लेममधून जात आहात, ट्रीटमेंट घेताय, त्याचबरोबर ही एकशे आठ दिवसांची सेवा करा. नक्की आईपणाचे स्वप्न पूर्ण होणार, नक्की अनुभव चांगलाच येणार. सेवा एकशे आठ दिवस करायची. संततीच्या प्रॉब्लेममधून जात आहात, ट्रीटमेंट घेताय, त्याचबरोबर ही एकशे आठ दिवसाची सेवा करा. नक्की आईपणाचे स्वप्न पूर्ण होणार, नक्की अनुभव चांगलाच येणार. सेवा एकशे आठ दिवस करायची. मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचं आहे. सेवा सुरू करायच्या आधी स्वामी मंदिर किंवा मठात केंद्रात जा, खडीसाखर नारळ ठेवा, प्रार्थना करा, इच्छा सांगा, नवरा बायको दोघेही जा. सेवेमध्ये एक दोन दिवस स्किप एक दोन दिवस जर स्किप झाला तर मासिक धर्म आला तर नंतर कंटिन्यू करा. सुतक विटाळ आले तर नव्याने सुरू करावे लागेल. सेवा काय करायची तर एकशे आठ दिवस केंद्रात मंदिरात जाऊन एकशे आठ आरत्या तुम्हाला करायच्या आहेत. आईपणासाठी तुम्हाला हे करावंच लागेल. तुम्हाला एकशे आठ आरतीला हजर राहायचं आहे. लांब असेल तरीही तुम्हाला ही सेवा करावीच लागेल. एवढ्या मोठ्या स्वप्नासाठी एवढं करावंच लागेल. तुम्हाला मध्येच pregnancy राहिली तर एकशे आठ आरत्या तुम्हाला कंप्लीट करायच्या आहेत. एकशे आठ दिवस नित्यसेवा तुम्हाला काय करायची आहे तर दररोज अकरा माळी जप करायचा आहे, दररोज तीन अध्याय करायचे आहेत आणि तीन महिन्यात तीन गुरुचरित्र पारायण करायचे आहेत. महिन्यात एक पारायण करा, तीन पारायण तुमचे तीन महिन्यात होऊन जातील. तसेच एकशे आठ वेळा स्वामी चरित्राचा पाठ करायचा आहे आणि एकशे आठ पारायणे झाली पाहिजे तुमची त्याची. एकशे आठ दुर्गा सप्तशती ग्रंथ पारायण करायचं आहे आणि चौदा मल्हारी सप्तशती पाठ करायचे आहेत. नक्की अनुभव येणार. पहिल्या दिवशी पूर्ण दुर्गा सप्तशती पठण करा, दुसऱ्या दिवशीपासून अध्यायाचे पठण केले तरीही चालेल. सगळ्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत, फळ भेटणारच, आईपणाचं सुख तुम्हाला भेटणारच. तर अशाच प्रभावी सेवांसाठी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.